अरे व्यवस्थित उतराल ना? <laughs> सावकाश जा, निकल इधर से, घसरेगा नहीं तो चालते चालते पड़ेगा तू. हळू हळू उतरने का. आणि मित्रांनो, फायनली करंजाडेच्या डोंगराच्या खाली पायथ्याशी आम्ही आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे मका वगैरे भुट्टा वगैरे मिळतो इथे. आणि गाड्या बघा, पब्लिक बघा, वेड्यासारख्या पब्लिक इथे आलेले आहे. दूरपर्यंत तुम्हाला पार्किंग दिसेल एकदम फुल. आणि आपल्याला जायचं आहे या डोंगरावर जायचं आहे. समोर जो आहे डोंगर हा पूर्ण तिथे जायचं आहे. आणि तुम्हाला दाखवतो जवळून, तिथे जायचं आहे. आणि पब्लिक वरपर्यंत पोहोचलेलं आहे ऍक्च्युली, तिकडेच आपल्याला जायचं आहे. चला. आणि hello friends, welcome back to my channel. आणि kaskaypatil channel तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आणि आज आलेलं करंजाडेच्या डोंगरावर. करंजाडे हा डोंगर आहे समोरचा, हा आपल्याला एक्सप्लोर करायचा आहे. जवळजवळ माझ्या व्हिडिओची, माझ्या ब्लॉगिंगची सुरुवात, पहिला जो व्हिडिओ होता तो याच डोंगराची ट्रॅकिंगचा पहिला व्हिडिओ टाकलेला होता, तिथून माझी ब्लॉगिंग सुरू झाली. आणि आज मी पुन्हा एकदा जवळ 1-1.5 वर्षानंतर पुन्हा आलोय मी तोच डोंगर. तर मागच्या वेळी आलो होतो मी हिवाळ्यात आलो होतो आणि आता आलो या वर्षी पावसाळ्यामध्ये. आणि पावसाळ्यात हा जर नजारा तुम्हाला दिसतोय एवढा सुंदर, तुम्ही पाहू शकता, तर तोच आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे. तर चला, आणि तुम्ही समोर पाहू शकता, तुम्हाला दाखवतो. हे बघा समोर, समोर पार आहे बघा. आणि इथून व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो पूर्ण. आणि हा समोर आहे हा करंजाडे आहे, हा समोर तुम्हाला दिसतोय हा पूर्ण करंजाडेचा एरिया आहे. आणि पब्लिक बघा. आणि जस्ट आम्ही आता ट्रेकिंग स्टार्ट झालेलीच आहे आमची. तुम्ही खालून आता व्हिडिओची सुरुवात केली, तुम्ही पाहू शकता. आणि ट्रेक आम्ही आणि पावसाने पण एक थोडीशी एक उसंत घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे आता ट्रेकिंग आमची मला इझी होणार आता. तुम्हाला दाखवतो आता ट्रेकिंग आता कशी होते ते. आणि हा समोरचा डोंगर आणि पहिली चढाई आमची आहे ही. त्याच्यानंतर मग स्टेप बाय स्टेप आम्हाला इथे वर जायचं आहे. आणि माझ्याबरोबर नेहमीप्रमाणे प्रवीण आहे, प्रवीण मी घेतलंय. आणि ट्रेकिंग करताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पाणी, पावसाळा असो, हिवाळा आहे, थंडी या उन्हाळा, कोणताही ऋतू असो, पण पाणी जवळ असणं खूप गरजेचं आहे, कारण तहान लागणार ट्रेक करताना आपल्याला. म्हणून आम्ही बरोबर पाणी पण घेतलेलं आहे. आणि एक सेफर साईड म्हणून एक छोटीशी छत्री घेतलेली आहे, कारण ॲक्च्युली आलो तर आम्ही भिजायच्या त्याच्यात आलेलो, प्लॅनिंगमध्ये आलेलो आहे. पाहूयात आपल्याला ट्रेक कसा होतोय. आणि मला सुरुवातीला दम लागलेला आहे, <laughs> हवा गेलेली आहे. आणि अशा प्रकारे आता आमचा कसा ट्रेक होतोय काय माहिती नाही, पाहूया आता.
मित्रांनो, ट्रेकला सुरुवात झाली आणि घाम फुटला आम्हाला. भर पावसामध्ये घाम. माळरान. या ट्रेकिंगचा मित्रांनो रात्रीचा फायदा चांगला होतो, झोप चांगली लागते, सकाळी डायरेक्ट उठा याची गॅरंटी नक्कीच आहे. समोर पाहू शकता पब्लिक वर पोचलेला गडावर आणि इकडे आम्ही. आणि मित्रांनो अक्षरशः दम लागलाय. आणि हा पॉईंट बघा, या पॉईंटवर आलो आहोत. जवळजवळ खडी चढाई आहे, त्या इथून सुरू होणार आहे. समोर तुम्हाला दिसत आहे, हे बघा मुली येत आहेत, हे खडी चढाई आहे. आणि हा पॉईंट आहे मित्रांनो, हा सेल्फी पॉईंट आहे. खालून तुम्ही बघा रस्ता बघा, आणि हा जो रस्ता चाललाय समोर, हा पूर्ण हा रस्ता सरळ चालला तुम्ही उरणला. आणि मित्रांनो तुम्हाला व्ह्यू दाखवतो, हे बघा जबरदस्त व्ह्यू. एक मध्यंतरा पण आम्ही आलो नाही. आणि पुढे तुम्हाला दिसतोय खाली पब्लिक बघा, पब्लिक ही जबरदस्त इथे आलेली आहे बघा. खाली ठीक ठीक पब्लिक दिसत असेल पूर्ण रस्त्याला. गाड्या बघा, पार्किंग बघा फुल, इकडे पण पार्किंग फुल खचखच झालेली आहे. आणि मित्रांनो फायनली प्रवीण वर गेलेला आहे. आणि मी तुम्ही पाहू शकता रस्ता बघा, एवढं जबरदस्त एकदम हे हात टाकायला भाग पडतोय, अशी एकदम खडी चढाई, 90 डिग्री आपण बोलतो ना, अशीच काहीतरी चढाई आहे. आणि इथे तुमचा पाय पण घसरू शकतोय, स्लिप होऊ शकता तुम्ही. आणि अशा प्रकारे आपण फायनली वर चढतोय. मध्ये मध्ये स्लिप होतात पाय, त्याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि अरे व्यवस्थित उतराल ना, <laughs> सावकाश. आणि ऍक्च्युअली उतरताना तुम्ही पाहू शकता बसून यायला लागतंय, किंवा स्लिपरी व्हायची खूप भीती आहे इथे. सावकाश सावकाश. हे बघा तुम्ही पाहू शकता उतरताना पूर्ण जबरदस्त असं स्ट्रगल करायला लागतोय. लहान लहान मुलं आपली आलेले आहेत.
आणि वर आपण वर निघालोय. फुल ऑफ फन, जबरदस्त. डोंगर चढतो आपण वर. नाही. आणि मी तर तुम्हाला समोर दाखवतो, समोर हा जो ब्रिज दाखवतो ना, हा समोर हा जो ब्रिज आहे हा उरण नाक्याचा ब्रिज आहे. तिथून करंजाड्यामध्ये एंट्री येते आणि तिथेच फिश मार्केट आहे कॉर्नरला. तिथून तो ब्रिज क्रॉस केला की करंजाड्यामध्ये येतो आपण. हा पूर्ण करंजाडे आहे. ट्रॅकच्या अलीकडे पण करंजाडे बराच एक्सपांड झालेला आहे. आणि समोर दिसते तुम्हाला ते हे सर्व हेवी गाड्या, गोडाऊन्स वगैरे, कंटेनर्स वगैरे थांबतात ना, ते आहे. आणि पलीकडे तुम्ही आणखी पुढे बघा पाहायला तर तिकडे पूर्ण करंजाडेचा हे आलेलं आहे. अर्धा जो आहे करंजाडे हायवेच्या पलीकडचा सेक्टर माहिती नाही, तर त्या एरियामध्ये तिकडे करंजाडे आलेलं आहे. आणि करंजाडे बराच मोठ्या प्रमाणात एक्सपांड झालेला आहे. <laughs> इथं सुरुवात होते स्लिप व्हायची. मित्र पाहू शकता, जबरदस्त अशी चढाई आहे. प्रवीण सध्या शूटिंग करतोय आणि बघायला तर खडी चढाई आहे आणि स्लिप व्हायची पण खूप भीती आहे. उतरताना मला समोर लागली आपल्याला. आणि मित्रांनो बघा, हवा पण जबरदस्त आहे. आणि हा स्लोप बघा, दोन याच्यामधला स्लोप आहे ना, तोही तेवढाच एकदम जबरदस्त आहे. म्हणजे एक कडा बोलतो ना, कडा, ती ही कडा आहे. जरा सुद्धा तुमची चुकी झाली, दुर्लक्ष आला तर डायरेक्ट तुम्ही जवळजवळ इथून 200-250 फूट असेल ना. हा प्रवीण, किती खोल असेल ही? जबरदस्त खोल आहे ना, 200-250 फूट आरामात तुम्ही पाहू शकता. खाली गुरं चरतात खाली. हे बघा. आणि बाजूला लोकेशनवर पब्लिक बघा, संडे फुल एन्जॉय करायला पब्लिक येतो इथे. असं एकदम पनवेलपासून जवळच असं स्पॉट असल्यामुळं पब्लिक सहज घरातून बाहेर पडतो आणि या स्पॉटला येतो व्हिजिट द्यायला.
पुन्हा एकदा समोरच्या डोंगर, एक डोंगर क्रॉस केला मित्रांनो, दाखवतो. एक चढाई क्रॉस केली, दुसरी चढाई आमची इथे स्टार्ट झाली. इथून पुन्हा शूट करतो मी आणि तुम्हाला दाखवतो आता वर रस्ते. तर हे असे दगड आहेत ठिकठिकाणी, जरा हेवी येतोय. ए, चल. आणि डॉगी पण इथं आले मित्रांनो. काय काय ऐ, आणि इथपर्यंत आपला डॉगी आलेला आहे, तो घाबरतोय. आ चले ये चले. हा बघा मित्रांनो, आपला नवीन मित्र, माय गॉड, फुल स्पीडमध्ये. आणि फायनली प्रवीणनी स्टॉप घेतलाय रस्त्यात. टायमाटायम आम्ही चॉकलेट खातोय, काय करणार. आणि स्पॉट एक आहे दगड, त्याच्यावर बसून थोडासा इथे समोरच बसतो मी. आई गं. ओ चणे नको, चॉकलेटच दे मला. आणि आपला किसमी ये चल. आणि एनर्जी बघा, एनर्जी बघा डॉगीची. दे त्याला चणे दे, काय खाते बघ. अरे हो सावकाश भाई. ए आणि दुसरा एक इथे मला वाटतं डॉगी पण फुल एन्जॉय करायला इथे वर आलेले. संडे त्यांच्यासाठी खासच आहे. दे त्याला चणे. प्रवीण चणे दिलेत नाही, नाही खात तो.
કૂતરો આગળ આવી ગયું કે નહીં?
ए! <laughs> आणि आहेत इथे डॉगी बरेचसे आले रे इकडे ना. आता मित्रांनो उतरता उतरता यातला एक त्यांचा पार्टनर एक स्लिप झाला, दाखवतो तुम्हाला या दगडावर. इथे स्लिपरी आहे. जा निकल इधर से, घसरेगा नहीं तो चालते चालते पड़ेगा तू. हलो हलो उतरने का, नहीं तो पड़ेगा तुम. हाँ इधर को डामरी रास्ता नहीं बनाने का ना, तो वो पड़ सकता है वो इधर से, इसलिए उनको कुत्रे लोग को बोला हम लोग कि चल के जाओ धीरे धीरे, वो धावने की कोई जरूरत ही नहीं है, इतना फास्ट धावने की क्या जरूरत है. सब लोग तो इधर से हल्लू हल्लू उतर रहे हैं, तो क्या उधर से भी पब्लिक दिख रहा है ना, हल्लू हल्लू तो आ रहा है सब कुछ. आणि अशा तऱ्हेने आमची पण मात्र विश्रांती झालेली आहे. आता उठणे का टाइम आमचा पण झालेला दिसतोय. आता इथून आम्ही पुढे चलने का इधर से असा या रस्त्याकडे इधर से निकलेंगे, असा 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 चल के जाएंगे हम. दो जन है ना, तो पानी पी के ले रहा है प्रवीण, इधर से थोड़ा थोड़ा हलू हलू चल के जाएंगे इधर से. आणि मित्रांनो ही आहे ती पानं, ही विडीची पानं माहिती असेल, पाहिले तरी बघा दाखवतो. जी विडी बनते ती या पानाची बनते, त्याचा हा झाड आहे. आणि बाजूला आपलं याचं आहे कडुलिंबीचा. आणि मित्रांनो सह्याद्रीचा डोंगर रांगेतून चालताना जो थरार असतो, जो फील असतो, तो असाच काहीतरी फील असतो. आणि तोच फील एक अनुभवला आम्ही आलोय आणि तोच फील घ्यायला इथं आम्ही आलेलो आहोत प्रणय मी. आणि इथं एकदम रस्ता तर एकदम डेंजर आहे, थोडासा घाबरने का तो होता है मन, कुछ नहीं, चालत चालत ऊपर तक जाएंगे उसका. तुम इधर से प्रवीण हलू हलू चलो इधर से, इधर भी थोड़ा सा देख के चलेंगे तो काय हरकत नहीं, पोहोचेंगे हम. असं काय घाई नाही आम्हाला, धीरे धीरे पहुंचेंगे हम इधर से. ये थोड़ा सा अजीब रास्ता है, नैरो रोड बोलते उसको, छोटी गल्ली, खोपचा कोपरा असा काहीतरी आहेच. हाँ इधर पहुंचेंगे तो हमारा मजा आया है. ये देख, ये ज़बरदस्त ऐसा है. इधर इधर कुछ ये मिलेगा नहीं, कुछ भी दिखा मत तू, इधर कोई यल्डा विल्डा कुछ है नहीं, इधर कोयली है इधर. हा लास्ट होता आमचा, इथपर्यंत आलेलो, याच्यावरून आम्ही गेलो. आणि इधर लास्ट टाइम आम्ही इथं आलो होतो ना, हा तो हा स्पॉट फक्त हा पठार, अक्षरशः आमची हवा गेली होती इथपर्यंत चालत येताना. आणि आता पण असंच घ्यायचं, पण एक जरा छोटीशी विश्रांतीनंतर थोडी एनर्जी आली, पुन्हा तोच जोश घेतलाय आणि पुढे आलोय.
मग प्रवीण उपर जायचा की थांबायचा? हा अजून चढणे का? प्रवीण बोलतो अजून हळू हळू जाऊन बघेंगे ना क्या होता है. मैं इधर ऊपर बग के ले लेंगे, क्या है उसमें. इधर दिखाने जैसा तो सब्सक्राइब लोगों को तो है, बहुत अच्छा नज़ारा है, फील हो रहा है. थोड़ा और कोशिश करके ऊपर चढ़त चढ़त जाएंगे, देखेंगे. आणि मित्रांनो आता आम्ही आलो, हा तिसरा डोंगर आहे, तिसरा टप्पा. दोन डोंगर ॲक्च्युली आम्ही आता क्रॉस केलेत, हा तिसरा डोंगर. आणि हा डोंगर जो आहे हा घनदाट आहे, थोडासा रिस्की दिसतोय. काय असलं
ह्याला असा असतो म्हणजे ताना आहे ना हा
प्रवीण शोध लागला हेरड्याचा, बघा हेरडा
कालपट
नाही ना
हा हा
आहे हे मग
काठी पण भेटते काय?
हे. मित्रांनो आम्हाला कंदमूळ तो दिसलाय, बघूया आता खरंच कंदमूळ आहे की कुयली आहे. आता समजेल आम्हाला. आता एक्सपर्ट बोलतो की कंदमूळच आहे, हेल्डाच आहे. बघूया आता खोदल्यानंतर समजेल. अशा प्रकारे काहीतरी प्रताप केले आणि फायनली हेल्डा काढला. ओ my God, हेल्डा ना. हा बघा मित्रांनो, हा कंदमूळ एक चांगल्या अशा एका प्रयत्नाने आमच्या हातात लागला आणि खायला एकदम भारी. आणि त्यांची ओळख या झाडाची मित्रांनो बघा, हा झाड आहे तो, तीन पानं असतात त्याची, असं आहे.
दुसरा पण आहे.
आणि अशी हे असतात, दुसरं आहे कुठे? छानपैकी एक आम्हाला सापडलं आहे. असं हेरड्याला पानं हे तीन, म्हणजे हेरड्याला पानं तीन, ही तीन पानं ओळखायची आणि मग त्याला खोदायला सुरुवात करायची. आणि पळसाला पण पानं तीनच असतात मला वाटतं, पण हा हेरडा आहे आणि हा कंदमूळ एक जबरदस्त आपल्याला एक चांगल्या प्रोटीनची मात्रा देईल आपल्याला. आणि मला वाटतं या जंगलामध्ये आपल्याला सर्वाईव्ह करायला हा एकदम जबरदस्त असा एक माध्यम असेल. आणि एक तासाभराच्या चढाईनंतर आपल्याला एक या ट्रेकिंगला आपल्याला एक सर्वाईव्ह करायला एक कंदमूळ सापडलेलं आहे. धुई नंतर, याच्यात नको राहू दे, नंतर धुतो. दाखवू आपण, पाणी प्यायचं नको आपल्याला. अशीच काहीतरी आता आम्ही आता कंदमूळ मला वाटतं खोदणार आहोत आणि विकायला बसणार आहोत. <laughs> मित्रांनो, हा तिसरा डोंगर, जवळजवळ एक 100 मीटर वर चढलो असेल आम्ही. त्याच्यानंतर आम्ही आमच्या नांग्या टाकल्या. इच्छा नाही होत, अजून बराचसा चालायचं आहे. आम्हाला नाही वर जाण्यात अर्थ नाही. आम्हाला वाटलं काहीतरी बघेंगे आणि दिसेंगे काहीतरी चांगलं चांगला, पण दिसणार काही तर काय दिसतच नाही. म्हणून ठरवलं की आता हीच झाडं आणि हीच पानं आणि हीच झुडपं जर पाहायची असेल तर आपण आलो तसं माघारी जाऊया. काय बरोबर घेतलेलं भाकरी तुकडा खाऊ आणि मग उद्या चालत चालत निघेंगे. आणि छानपैकी झाडं मित्रांनो तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, तिसरा डोंगर चढतोय मी आणि पूर्ण इथे जबरदस्त इथे स्लिपरी रस्ता झालेला आहे. आणि आपल्या ट्रॅकिंगचे काही शूज आणि लावरं उडाले इथून. बघूया काय दिसतोय. पिल्लू वगैरे दिसला लावराचा तर अतिउत्तम घरटा वगैरे असू शकतोय, पण असं काहीच नाही ते. लावरं उडाले प्रवीण. मित्रांनो, असा पूर्ण हा डोंगर वरपर्यंत गेलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता. आणि या डोंगरावर तुम्हाला आहेत पाण्याचे झरे आहेत. फायनली मी इथपर्यंत आलेलो आहे आणि आता उतरतोय. आणि उतरताना नक्की मित्रांनो सांभाळून उतरावं लागेल. जबरदस्त असा डेंजर आणि एकदम काय बोलतो स्लिपरी रस्ता झालेला आहे. तर चला सावकाश सावकाश आपल्याला उतरावं लागणार आहे. आणि इथं आपल्या इथे आपल्याला एकदम सावकाश उतरायचं आहे, नाहीतर आपली हालत खराब होईल. आणि असं का ते प्रमाणात उतरलं जाताना नक्कीच काळजी घ्यायला लागेल उतरताना, नाहीतर आमची खरी आहे उतरताना हे आहे. आणि अशा प्रकारे हे बघा, ही फुलं आहेत. हे बघा, हे बघा फुलं, जबरदस्त तेड्याची फुलं. एकदम भारी फील येतोय. आणि प्रवीण समोर चणे खातोय. विषयच नाही. बघायला गेलं तर प्रवीणने सुरुवात केली. शॉर्टकट आम्हाला जायचं आहे आणि शॉर्टकट असा आहे की इथं जवळजवळ दोन डोंगर आम्हाला बायपास करून उतरायचा आहे. आणि हा शॉर्टकट सरळ हा निघणार समोरून, हा इकडे इकडे कार लावली आहे, इकडे जायला लागेल. आणि प्रवीण ॲक्च्युली ते हे केलं आहे, गायब झाले. आणि फायनली मित्रांनो, आजचा जो ट्रेक होता करंजेचा डोंगर समोरचा तुम्ही पाहिलाच असेल. आणि हा डोंगरचा आपण आज ट्रॅक केलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता वर बघा, पब्लिक अजूनपर्यंत वर आहे. आणि हाच तो फील, हाच तो थरार आहे तो आज तोच आज एक्सप्लोर करायचा होता. आणि आज आपण या चॅनलवर फक्त एक ट्रेकिंगचा व्हिडिओ होता आणि तो दाखवायचा प्रयत्न केला. तर चला, पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
I want you to know that I'll be close through the darkest. When the sky is getting bright, I'll hold you and never let you go. When you're falling, I'll be closer.